मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री उद्या दिल्ली वारीवर. महायुतीचं जागावाटप फायनल होणार, अजित पवारांची माहिती. निवडणूक आयुक्तांचा राजीनामा हा ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न, तर निवडणूक आयोग ही भाजपची शाखा, संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेवरून ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये तणाव. उरलेली शिवसेना उल्लेख करत संजय निरुपमांचा हल्लाबोल. ठाकरेंकडून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी. उद्या पुन्हा सरकारच्या दिल्लीवारीची शक्यता. आज सकाळी सुद्धा पुण्यात दोनही उपमुख्यमंत्र्यांची खलबतं, तर पुण्यात कार्यक्रमादरम्यान फडणवीसांना सतत येणाऱ्या फोनची सुद्धा चर्चा. पुण्यात अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर, पण दुरावा मात्र कायम. परिसरात सुनेत्रा पवारांचे भले मोठे बॅनर्स. शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंसोबतच राहणार, भास्कर जाधव यांच्याकडून स्पष्टीकरण. तर शिवसेनेत अनेक संधी हुकल्या, भास्कर जाधवांची उघड नाराजी. आचारसंहितेच्या धास्तीने सरकारचा निर्णयांचा धडाका. 2 दिवसात तब्बल 270 शासन निर्णय. उद्या आणि परवा मंत्रिमंडळाच्या बैठकीचीही शक्यता. शिरूरच्या लोकसभेचं राजकारण भेटीगाठीनं तापलं. शिवाजीराव आढळराव पाटील दिलीप मोहिते पाटलांच्या भेटीला. आढळरावांच्या अजित पवार गटातील संभाव्य प्रवेशाला मोहिते पाटलांनी केलेला विरोध.